नमस्कार, स्वागत आहे आपलं सुनीताच्या किचनमध्ये. आणि आपण आज मस्त असा कढीपत्ता आणलेला आहे हिरवागार, तुम्ही बघू शकता. कधी कधी खूप चांगला बाजारामध्ये कढीपत्ता भेटतो आणि कधी कधी भेटतच नाही. तर त्यासाठी आपल्याला कढीपत्ता कधीच कमी पडू नये, त्यासाठी मी एक छान अशी टिप सांगणार आहे तुम्हाला की कढीपत्ता कसा 2-3 महिने आपण स्टोअर करू शकतो आणि तो कसा चांगला राहू शकतो. आणि कढीपत्ता खाल्ल्याला चांगला असतो, तो केसांसाठी वगैरे स्किनसाठी चांगला असतो. कारण असा आपण कढीपत्ता भाजीमध्ये टाकलेला पण असं निवडून निवडून काढून टाकून देतात मुलं. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे आणि तो कढीपत्ता कसा खाल्ला जाईल तर हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता मी एवढा सगळा कढीपत्ता हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि चाळणीमध्ये ठेवून त्यातनं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याला कसं ठेवायचं ते सांगते. शकता तुम्ही, मी पूर्ण असं कढीपत्ता काढून घेतलेला आहे, पूर्ण पानं पानं बाजूला काढून घेतलेला आहे आणि ह्या काड्या पूर्ण काढून टाकलेल्या आहे. आपण इकडं तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये 2 चमचे, ते छान असं गरम होऊ देऊ आणि गरम झालं की त्याचा आपल्याला गॅस कमी करायचा आहे. आपण आता ह्यामध्ये ह्या कढीपत्ता थोडा थोडा टाकून घेऊ आणि तुम्ही बघू शकता मी कढीपत्ता तेलामध्ये टाकलेला आहे आणि आपल्याला छान आता हा कढीपत्ता कुरकुरीत होतोवर छान परतून परतून घ्यायचा आहे. 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपला कढीपत्ता छान असा कडक झालेला आहे. मस्त छान असं कुरकुरीत आवाज आला पाहिजे त्याचा, मगच आपल्याला काढायचा आहे. आता हे छान झालेलं आहे, आपण गॅस बंद केलेला आहे. तर आपण आता पूर्ण असं तेल नितळून हा कढीपत्ता एका ताटामध्ये काढायचा आहे. तर हे बघा, मी पूर्ण कढीपत्ता काढून घेतलेला आहे, पूर्ण तेल नितळून घेतलेलं आहे ना. आता आपल्याला एकदम थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. आपलं तेल जसं हे बघू शकता तुम्ही, हे राहिलेलं तेल आपण उद्या किंवा आज भाजीसाठी वापरू शकतो. तेल पूर्ण तसंच आहे, कढीपत्त्याला अजिबात जास्त तेल चिटकत नाही, त्यामुळे तळला की तो कढीपत्ता नितळून घ्यायचा आहे. आणि हा थंड झाला की आपल्याला एका डब्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त थंड झालेला आहे. तर आपल्याला असं चोळून घ्यायचा आहे कढीपत्ता. तर तुम्ही बघू शकता मी हा आता चोळून घेतलेला आहे कढीपत्ता. आणि आता आपण एका डब्बीमध्ये भरून ठेवणार आहोत. जसं की आपण हिंग वगैरे जिरी मोहरी कसं ठेवतो एका डब्यात, तसं आपण एक छोट्याशा डब्यामध्ये ह्याला भरून ठेवायचा आहे. तर हे बघा, आपला एवढा सगळा कढीपत्ता केवढासा झालेला आहे ना, आपण या डब्यामध्ये भरून ठेवलेला आहे. तर आपण हा 2 ते 3 महिने असा ठेवू शकतो डब्बीमध्ये आणि फोडणीमध्ये किंवा भाजीमध्ये वरतूनही घालू शकतो, छान लागतो हा. तर तुम्ही बघू शकता ही मी मिक्स भाजी केलेली आहे आज. तर त्यामध्ये आता आपण हा कढीपत्ता एवढासा घ्यायचा आहे आणि असा घालायचा.
आणि असा मिक्स करायचा. तर मस्त छान अशी टेस्ट पण खूप छान येते कढीपत्त्याची असा टाकल्यामुळं. किंवा तुम्ही चटणी खात असाल तर चटणीमध्ये असं चोळून जरासा टाकला की खूप छान लागतो हा कढीपत्ता. आणि कधीही आपण वरतून कुठल्याही भाजीमध्ये, पोह्यामध्ये वगैरे कशातही टाकू शकतो. तर तुम्ही पण असा कढीपत्ता स्टोअर करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.